चाल बापा, खूपच अंदाज झाला ना. नारायण कुठं राहिला का बाई? झालंच नाही का काय ते याचं पाणी पाजणं? ए नारायणा, अरे झालंच नाही का रे? अरे चाल ना लवकर घरी.
हो आलो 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 आई, चाल लवकर. चाल झालं का तुझं? खूप उशीर झाला बरं, अंधार पडला लागला, लवकर झाला लागते आपल्याला घरी. चाल मग.
अरे कुठं आहे रे तू? मग दिसा पण नाही लागला ना. ये ना इकडे जरासा माझ्याजवळ.
ये आलो, चाल ना लवकर, किती उशीर लावतो तू? काय तू बिन लई टाइमपास करतो बा, चाल लवकर.
असं का? मी टाइमपास केला का? किती वेळचं निघून झालं म्हणलं नाही आलं. तू तर आला ना लवकर. तुझी आवाज द्यायला लागली मगापासून मी. कुठं मेलता तू?
अव तर बिचारे पाणी पाहतच होतो मी बैलाले, माहित ना का? इथून त्या टाक्यापर्यंत न्याय लागते ना एक एक बैल धरून. बैल तरी सुद्धा आहे का आबाद गुन्हे मारले काय की खात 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 चवत चारत चारत या लागते. अर्धा घंटा तर त्या टाक्यापर्यंत न्यायलाच लागला मला. आणि त्या टाक्यात पाणी पण नव्हतं, माझ्या लाईन पण नव्हती. पाणी वक्तावरच बकेटीनं काढून काढून पाजलं म्हणलं म्या, टपल्यात पाणी टाकू टाकू. तुला माहित आहे का? पाय माझ्या हाताला किती फोड आले, पाय आहे पाय फोड. आणि तू म्हणतो त्या नारायण काम नाही करत म्हणतो. हो ना तर
काय बघितलं ना पाणी काढलं तो हातानं? कसा म्याड आहे रे नारायणा तू, लयच म्याड आहे ना बाबा तू, लयच
आता म्या काय केलं? मला कोण म्याड म्हणायला लागली तू?
म्याड नाही तर काय म्हणणार तुला? भामट्या हवानाच्या लाईट मध्ये म्हणा लागला तू मगापासून. भयाड थोत्राच्या थोडीशी अक्कल नाही तुले, लाईन मध्ये म्हणा लागला.
अहो तर नव्हतीच ना मग लाईन. काय बिचारी तू, लाईटच तर लागून नव्हता तिचा. मी पाहा लागलो होतो त्या लाईटची वाट, कधी लागते कधी लागते, पण लागलाच नाही ते लाईट. याचा अर्थ लाईन नव्हती.
अरे आता डोकं फोडू द्या समोर, एवढा मेंढाळ झाला तू भयानकच. समोर स्प्रिंकलर पाय, स्प्रिंकलर चालू आहे आपल्याला सकाळपासून, आणि तू म्हणा लागला लाईन नव्हती. बटन गिटन दाबून पाहिलं होतं का तो? का लाईटाच्या भरोश्यावर राहिला? भामट्या थोत्राच्या काही समजत नाही तुला. आणि म्हणतो हाताला फोड आले. जरा कसं दिमाग लावत जाई तू नारायणा. काय बापा तू बसला तिथं बकेटीनं पाणी काढत, बटन तर दाबा लागत होतं, दाबलं होतं का बटन?
च्या माय बहीण, हो रे का खरोखर आहे इथं बटन तर दाबलंच नाही म्या, स्प्रिंकलर चालू आहे. हेटले का का भया लावले का मी हातानं पाणी काढत बसलो, लाईटाच्या भरोशावर राहिलो मी, बटन दाबायची आठवच नाही राहिली मला. हा माय बहीण, अहो अच्छा माय बहीण, तर मला लक्षातच नाही राहिलं बटन दाबाच्या. माय बहीण बिन फालतू लाईट नाही हवाय मी तर बसलो लेका बहीण हातानं बकेटीनं पाणी काढत, फोडं आले हाताले.
खरंच ना बापा नारायणा, लयच मॅड आहे ना तू. काय तुला तर काय बोलावं आता मला समजत नाही लागलं काही. जाऊ दे चल, आधी खूप उशीर झाला, अंधार पण पडत आहे, चल लवकर घरी चाल बरं.
चाल बरं मग, चाल लवकर. चाल ना वा, आता काय माग राहिली, चाल लवकर. हा टाइमपास करतो बाबा तू आई.
हो आली ना रे, थांब ना जरासा. काय तुझी बाबा घाई. माय बाई, मोटरीचं बटन बंद करायची आठवण नाही आली. नारायण, ए नारायण, जाय बरं ते मोटरीचं बटन बंद कर बरं, मोटर चालूच आहे आपली आली, पाणी जास्त व्हायचं बरं सोयाबीनले, जाय लवकर बंद करून ये.
हो करतो पण, चाल मग लवकर.
हो आलीच मी, चाल लवकर.
काय बापा हे गण्या पण कुठं पण जाऊन बसते तर। कुठं गेला गण्या? गण्या ए गण्या, अरे कुठं गेला तू? काय म्हणतो आजी, काय काम आहे? थांब आलो। काय म्हणतो सांग बरं। अरे आज वाढदिवस आहे तुझ्या आईचा आणि तू इकडे तिकडे काय हिंडा लागला रे? जाय त्या मित्राला आमंत्रण देऊन ये बरं, जाय लवकर। त्या पप्प्याले त्या सल्लूले अजून कोणी असेल तर बोला म्हणते तुझ्या मित्राले। हा जाय लवकर मग। बरं जातो मी, बोलावतो सगळ्याले। हा मग जाय बरं लवकर, मी पण जातो बोलायले। काय बापा हे पोतही कोणा समोर आणून ठेवलं तर हे एवढं मोठं ढमणं। काय बापा या घरात निरा पसारा पसारा राहते, इथे कटावून गेली। चालो कांताबाई मी आणतो बोलावून पप्प्याले सल्लूले। ए भामट्या थुत्राच्या, तुला आजी म्हणाची लाज वाटते का रे? तुझ्या बापासारखाच आहे वाटते बयार थुत्राचं। कांताबाई म्हणा लागला तुझ्या मतीन बोलत जाय जाय बोलावून लवकर पोरायले। भामट्या काय पा लागला इकडं, जाय लवकर। चल बा कांताबाई भडकी वाटते, घ्या एखादी ठेवून त्याच्या आधी गेलेलं पोरटे। चल जातो आणि बोलावून आणतो पोरायले। चल बाई मी पण बोलावून आणतो, लवकर लवकर करा लागन, आटपा लागन लवकर लवकर, लई कामं पडली मामांग। लक्ष्मी, ओय लक्ष्मी। हा आई बोला, काय म्हणत आहे? येतो मी आमंत्रण देऊन जातो बायाच्या घराकडं आणि तर तू आटपव सगळं। हा हो आई ठीक आहे।
अरे कुठं चालली हो कांताबाई तू?
हो ना, एवढ्या घाई घाईनं कुठं निघाली हो तू कांताबाई?
बरं झालं बापा, पाटील भाऊ आणि लाला भाऊ इथंच भेटले तुम्ही मला। एक काम म्हणजे मला हलकत झालं बरं, आता घरापर्यंत मला जायची गरज नाही आहे।
काहून व, काय झालं व? काही टेन्शन गिन्शनचं काम नाही आहे ना?
हो कांताबाई, आता सांग, काही झालं असेल तर येतो मी पण सोबत.
अरे पाटील भाऊ आणि लाला भाऊ तसं काहीच नाही बरं, आज माया लक्ष्मीचा वाढदिवस आहे म्हणून तुम्ही निघाली होती तुमच्या घराकडेच, तुम्ही रस्त्यातच भेटले मला। तर तुम्ही पाटील भाऊ लाला भाऊ सगळे सहपरिवारासहित महालक्ष्मीचा वाढदिवस आली येता बरं, महालक्ष्मीचा वाढदिवस आहे आज आणि तुम्ही सगळे येता आणि तुम्हाला याच लागते बरं।
अरे बापरे, लक्ष्मीचा वाढदिवस आहे का आज?
अरे लक्ष्मीचा वाढदिवस आहे का आज? अरे कांताबाई आम्ही येतो म्हणजे येतो, सगळे धन येतो. लक्ष्मीच्या वाढदिवसाला जर नाही आलो तर मग तर लयच झालं. पुऱ्या गावात म्हणलं लक्ष्मीसारखी पोरगी नाही म्हणलं कांताबाई, सगळे धन येतो आम्ही.
हो कांताबाई, येतो आम्ही. जाय मग तू, अजून कोणाला सांगत असेल तर ये सांगून, येतो मग आम्ही पण.
हो या बरं, येतो मी जरासं सांगून येतो, जरासं पुढून अजून राहिले दोन तीन घरं सांगून येतो मी त्याला पण।
बरं ये मग कांताबाई तू.
हो हो ये मग.
हो येते मी। हा बरं झालं बाई प्रेमीला, इथं दिसली तुम्हाला. आवाज द्यायचं कामही नाही पडलं मला. काऊन हो कांता काकू, काय काम होतं सांगा ना मला. अव प्रेमीला, काहीच काम नाही आहे. मी तुला सांगायला आलती की महालक्ष्मीचा वाढदिवस आहे ना, म्हणून येतो तू. संध्याकाळचा वाढदिवस आहे मस्त, चार पाच वाजता येतो तू मग, हेच सांगायला आलती मी. हो का, लक्ष्मीचा वाढदिवस आहे का? हा तर येतो ना मी कांता काकू, चार पाच वाजता आहे ना, येतो मी. हा येतो बरं, आठवणीने येतो, मग म्हणशील बोलावलं नाही. येतो मग लवकर. हा हो येतो, हो येतो ना कांता काकू, येतो मी. हा ये मग लवकर. हा जातो मी. चाल बुवा, एकदा तर बोलावणं झालं सगळ्याले, मोकळी झाली मी आता. आता लवकर साफसफाई करून घेतो घराची एकदा. हे नारायण कुठे गेला तर? ए नारायण, अरे आहे की नाही रे, गेला बाहेर फिराले.
काय म्हणतो व, सांग. नुसती कलाकार राहतं बा जाई पाहिजे ताई.
अरे भामट्या, काम धंदे करत जरा जरासा, नुसता बसून आहे घरात मगांपासून. कर ना जराशी त्या रूमची सजावट कर ना जराशी, का बसूनच राहते नुसता?
हो बसूनच राहणार हो मी आज. लय दिमाग खराब झाला माझ्या बिन चहा इथं. तो चार होई सगळं. मी कालच दे म्हणलं होतं बरं, दिले नाही का मला पैसे. आज दुकानात गेलो, आज रविवार आहे, दुकान बंद पूर्ण. आता का फाटकी अंदर घालून राहणार हो का मी? दिमाग खराब झाला माझ्याला बिन.
माय रविवार आहे का रे आज? अरे मला का माहित रविवार होता म्हणून. जाऊ दे ना बाबा, आजच्या दिवस भागो ना, आजच्या दिवस फाटकी अंदर घालून राह तू.
बरं जाऊ दे, करतो मी ॲडजस्टमेंट. आज लक्ष्मीचा वाढदिवस आहे म्हणून करून घेतो मी ॲडजस्टमेंट. लागतो मी तयारीले. अहो आई, मी काय म्हणतो, अं, सगळ्या बोलावलं ना तो?
हो ना, सगळ्याला तर बोलावलं म्या, आता कोणीच नाही राहिलं.
आणि आपल्या प्रेक्षकाला बोलावलं का आता? तेच तर महत्वाचे आहे. त्याला जर बोलावलं नाही तर मग काय फायदा आहे का?
अरे बापरे, त्याला तर विसरलीच होती मी. त्याला विसरलं तर जमते का? ते आहे म्हणून आपण आहो.
हां तर प्रेक्षक बंधूंना लक्ष्मीचा वाढदिवस आहे बरं, सगळे जण यायचं. तुम्ही नाही आली तर वाढदिवस होणार नाही बरं, मी आता सांगायला लागलो. हां
हो प्रेक्षक बंधूंनो, तुम्ही सर्वांनी यायचं हा, आमच्या लक्ष्मीचा वाढदिवस आहे बरं, तुम- तर तुमची सगळ्यांची उपस्थिती हवी आहे, तर सर्वजण यावे हे विनंती.
आणि आमच्या Marathi katta fun या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज, आणि वाढदिवसाला नक्की या.